नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोडला कालिकादेवी मंदिरपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये तिसऱ्या मजल्यावरती 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. किंमत 35 लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांच्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. त्या ऑफिसच्या अगदी बाजूला Latur Property Adda नावाने ऑफिस आहे, त्या ठिकाणी नक्की भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे प्रशस्त 2016चं बांधकाम असलेला 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. किंमत 35 लाख रुपये आहे. तिसऱ्या मजल्यावरती आहे. लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. मेन आपल्या औसा रोडपासून एक 200 मीटर अंतरावरती कालिकादेवीचं जे मंदिर आहे, कालिकादेवी मंदिरपासून अगदी जवळच्या परिसरामध्ये हा 1 BHK flat आहे. ज्यांना हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत आपल्या जे व्हिडिओमधील प्रॉपर्टी आहेत त्या तुम्हाला प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. साईज 650 स्क्वेअर फुटामध्ये आहे. विशेष म्हणजे मास्टर बेडरूम देखील या ठिकाणी अवेलेबल आहे. कॉमन बेड आहे आणि मास्टर बेड आहे. कॉमन बेड, कॉमन जे आहे ते टॉयलेट बाथरूम आहे आणि मास्टर बेडरूमला सेपरेट अटॅच बाथरूम आहे. तर 1 BHK flat आहे. 1 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला एक हॉल किचन बेड आणि त्या ठिकाणी बेडरूमला अटॅच बाथरूम आहे. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद.